आपल्या ग्रहावर 5 शक्तिशाली महासागर आहेत. ते पॅसिफिक, इंडियन, अटलांटिक, सदर्न आणि आर्क्टिक आहेत. आजच्या वंडर फॅक्ट्सच्या भागात आपण अटलांटिक महासागरात डुबकी मारत आहोत, पृथ्वीवरील दुसऱ्या क्रमांकाचा मोठा. अटलांटिक महासागराचे नाव ग्रीक देव ॲटलस यांच्या नावावरून ठेवले गेले असे मानले जाते. आपण पृथ्वीबद्दल एकूण बोललो तर तिचा मोठा भाग पाण्याने झाकलेला आहे. यात नद्या, तलाव आणि महासागर यांचा समावेश आहे. नद्या, तलाव आणि समुद्र यातील पाणी म्हणजे पृथ्वीवरील सर्व पाणी एकत्र केले तर त्याला वर्ल्ड ओशन म्हणतात. आपल्याला कदाचित आधीच माहीत असेल की आपण माणसं पृथ्वीच्या केवळ चतुर्थांश भागात राहतो आणि बाकीचं ते फक्त अंतहीन पाणी आहे, म्हणजे महासागर. आपली पृथ्वी ही सौरमालेतील एकमेव ग्रह आहे ज्यावर महासागर आहेत, जे तिच्या पृष्ठभागाच्या सुमारे 70.8% व्यापतात. पण तुम्हाला माहिती आहे का की पृथ्वीवर खरंच किती पाणी आहे? हे समजून घेण्यासाठी इथे एक आकडा आहे. सर्व महासागर आणि समुद्रांचे एकूण क्षेत्रफळ सुमारे 361 दशलक्ष चौरस किलोमीटर आहे. ते मंगळाच्या आकाराच्या जवळपास दुप्पट आणि आपल्या चंद्रापेक्षा जवळपास 9 पट मोठे आहे. जसे तुम्हाला आधीच माहीत आहे, पृथ्वीवर 5 महासागर आहेत आणि हो, अटलांटिक हा दुसऱ्या क्रमांकाचा मोठा आणि सर्वात खोल आहे. ते पृथ्वीच्या पृष्ठभागाच्या 25% व्यापते. हा महासागर ज्युरासिक काळात तयार झाला आणि त्याचा आकार 8 संख्येसारखा दिसतो. त्याची भीतीदायक ख्याती होती. लोकांना वाटत होते की ते अपघात आणि धोका यांनी भरलेले आहे, म्हणून त्याला अनेकदा अंधाराचे समुद्र म्हणतात. आणि ऐका, तो पॅसिफिक महासागराच्या अर्ध्यापेक्षा थोडा मोठा आहे. अटलांटिक महासागर 5 खंडांवर पसरलेला आहे: आशिया, युरोप, आफ्रिका, उत्तर अमेरिका आणि दक्षिण अमेरिका. तो प्रत्यक्षात 133 वेगवेगळ्या देशांचा किनारा तयार करतो. उत्तरेला तो आर्क्टिक महासागराशी आणि दक्षिणेला अंटार्क्टिकाशी जोडला जातो. अटलांटिक महासागर प्रचंड 1,11,866 किलोमीटर लांब आहे. ते 69,510 मैल आहे. खोलाईबद्दल बोलायचं झालं तर त्याची सरासरी खोलाई 3,646 मीटर आहे आणि सगळ्यात खोल जागा पृष्ठभागाखालून 8,376 मीटर खोल. या महासागरात 19 पाण्याखालील खंदक आहेत. सगळ्यात खोल प्युर्टो रिको ट्रेंच आहे, जो उत्तर अटलांटिकमध्ये आहे. हे 920 मीटर खोल आहे आणि 800 किलोमीटर लांब आहे, ज्यामुळे ते पॅसिफिकमधील मरियाना ट्रेंचनंतर जगातील दुसऱ्या क्रमांकाचे खोल खंदक बनते. अटलांटिक महासागरात पृथ्वीवरील इतर कोणत्याही महासागरापेक्षा जास्त सागरी प्रजाती आहेत. डॉल्फिन आणि समुद्री कासवांपासून ते seal, humpback, starfish, catfish, penguin आणि बॅच शार्कपर्यंत हे ठिकाण जीवनाने परिपूर्ण आहे. या महासागरात मिड-अटलांटिक रिज नावाची पाण्याखालील पर्वतरांग आहे. हे अँडीज पर्वतरांगांपेक्षा जवळजवळ दुप्पट रुंद आहे आणि आयसलंडपासून दक्षिणेकडे सुमारे 1000 मैल पसरलेले आहे. अटलांटिक महासागरात खूप बेटे आहेत. काही खूप प्रसिद्ध आहेत. तुम्ही नक्कीच बहामास, कॅनरी बेटे, अझोर्स आणि ग्रीनलंडबद्दल ऐकले असेल. ग्रीनलंड फक्त अटलांटिकमधील सर्वात मोठं बेट नाही, ते संपूर्ण जगातील सर्वात मोठं बेट आहे. पृथ्वीवरील दुसरे सर्वात मोठे बेट न्यू गिनी आहे, जे पॅसिफिक महासागरात आहे. अटलांटिक महासागरात दोन महत्त्वाच्या सामुद्रधुनी आहेत. एक म्हणजे जिब्राल्टरची सामुद्रधुनी, जी मोरोक्को आणि स्पेन यांच्या दरम्यान आहे, आणि दुसरी म्हणजे तुर्कीतील बास्फोरस सामुद्रधुनी. येथे जगातील काही मोठे सागरी बंदरे आहेत, जसे नेदरलँडमधील रॉटरडॅम, जर्मनीतील हॅम्बुर्ग, अमेरिकेतील न्यूयॉर्क, अर्जेंटिनातील ब्युनोस आयर्स आणि पनामातील कोलोन. अटलांटिक किनाऱ्यावर तुम्हाला काही प्रसिद्ध शहरेही दिसतील, जसे अमेरिकेतील मियामी, ब्राझीलमधील साओ पाउलो, दक्षिण आफ्रिकेतील केप टाउन, युकेमधील लंडन आणि आयसलंडमधील रेकिक. आणि जगातील काही मोठ्या नद्या ॲमेझॉन, मिसिसिपी, काँगो आणि नायजर सर्व अटलांटिकमध्ये मिळतात. अटलांटिकपेक्षा जास्त लाटांचा महासागर नाही, तो सर्वात शक्तिशाली लाटांसाठी ओळखला जातो. काही लाटा 50 फुटांपेक्षा जास्त उंच जातात. खूपच भन्नाट, नाही का? या महासागरात असेही काही भाग आहेत जिथे प्रचंड हिमखंड आढळतात. 15 एप्रिल 1912 रोजी टायटॅनिक, त्या काळातील सर्वात मोठे जहाज, त्या हिमखंडांपैकी एकावर आदळले आणि फक्त 1.5 तासात बुडाले. अटलांटिक महासागरातील एक विचित्र क्षेत्र बरमुडा त्रिकोण म्हणून ओळखले जाते. ते अटलांटिकच्या मध्यभागी असलेला विशाल समुद्र प्रदेश आहे. हा फ्लोरिडा, बरमुडा आणि पोरिको यांना जोडतो, नंतर फ्लोरिडाकडे वळतो. हे अंदाजे 8 लाख चौरस किलोमीटर क्षेत्र व्यापते आहे. काही लोक त्याला बरमुडा त्रिकोण म्हणतात, तर इतर ते डिव्हल्स त्रिकोण म्हणून भीतीने म्हणतात. का? कारण ते त्याच्या रहस्यमय घटनांसाठी जागतिक पातळीवर प्रसिद्ध आहे. जहाजे आणि विमाने या क्षेत्रात प्रवेश केली आहेत, नंतर संपर्क गमावला आहे आणि कोणताही ठसा न सोडता गहाण पडली आहे. अनेक मोठ्या जहाजांचा आणि विमानांचा येथे वर्षांपासून हयात गेला आहे आणि आजही त्या चुकलेल्या जहाजांपैकी काहीच अवशेष समुद्राच्या खोलात सापडले आहेत. आमच्या अटलांटिक महासागराच्या व्हिडिओवर तुमचे काय विचार आहेत? तुमचे विचार कमेंट्समध्ये टाका. आम्ही तुमच्याकडून ऐकण्यास उत्सुक आहोत. आणि अशा अजून अप्रतिम सामग्रीसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहण्यासाठी धन्यवाद.